गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. पुंडलिका वरदे श्री ज्ञानदेव श्री पंढरीनाथ महाराज की जय. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम, हरी जय जय राम, जय जय राम कृष्ण हरी. हरी राजा राम, राजा राम, राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम, राजा राम, राम कृष्ण हरी. हरी राजा राम, राजा राम, राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम, राजा राम, राजा राम कृष्ण हरी.
सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. सावळे राम राम सावळे राम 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 राम. आ आ सावळे राम राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. गोवर्धन गिरिधारी गोवर्धन गिरिधारी. गोवर्धन गिरिधारी हरी राजा राम राजा राम राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम राजा राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम कृष्ण हरी. प म प ग म रे ग नि रे म ग म रे ग नि रे ग नि रे सा नि रे ग म प ध प ध नि सा ध नि सा नि रे सा रे नि रे सा नि ध नि सा नि ध प म प.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता सुख झाले हो झाले हो सजनी, सुख झाले हो झाले हो सजनी. तो हा माधव माधव बरवा, तो हा माधव माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सुकृताची जोडी जोडी.
आ बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. विठ्ठल रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
संतश्रेष्ठ कान्होपात्रा यांचा अभंग आहे अगा वैकुंठीच्या राया. संत कान्होपात्रा यांच्या प्रत्येक अभंगातून भगवंताजवळ कशी विनवणी करावी याचं एक उत्तम उदाहरण त्यांनी सांगितलं आहे. या अभंगाद्वारे पांडुरंगाजवळ ती विनवणी करतायत की हे वैकुंठीच्या राया, तुझ्या स्वर्गीय राज्यात मलाही सामावून घे, मलाही त्या सुखाचा भोग घ्यायचा आहे. त्या म्हणतायत की माझ्याही नरदेहाला नारायणा, माझ्याही नरदेहाला तू सद्गती दे. आणखीन जसं तू वासुदेवाचं नंदन बनून गोकुळाचं पालनपोषण केलंस तसंच माझंही तू परिपालन कर. आणि जसं पांडुरंगाचा अवतार घेऊन विठ्ठलाला पुंडलिकाला तू वर the less तसंच मलाही तू दर्शन दे, वर दे मलाही ते. आणि शेवटी कान्होपात्रा म्हणतायत की रखुमाईच्या कांता, आता तू माझं रक्षण कर, मलाही पदरात घे. धन्यवाद. अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा वैकुंठीच्या राया, अगा विठ्ठल सखया, अगा विठ्ठल सखया. अगा नारायणा, अगा नारायणा, अगा नारायणा, अगा नारायणा, अगा वासुदेव नंदना, अगा वासुदेव नंदना, अगा विठ्ठल सखया, अगा विठ्ठल सखया, अगा पुंडलीक वरदा, अगा विष्णू तू गोविंदा, अगा पुंडलीक वरदा, अगा विष्णू तू गोविंदा. आ आ आ आ अगा पुंडलीक वरदा, अगा विष्णू तू गोविंदा. अगा पुंडलीक वरदा, अगा विष्णू तू गोविंदा, अगा विठ्ठल सखया, अगा विठ्ठल सखया.
अगार कुमाईच्या कांता, अगार कुमाईच्या कांता. आ आ आ अगार कुमाईच्या कांता. कान्होपात्रा राखी आता, कान्होपात्रा राखी आता. कान्होपात्रा राखी आता. अगा विठ्ठल सखया, अगा विठ्ठल सखया. वैकुंठीच्या राया, वैकुंठीच्या राया. मनमोहन मुरलीवाला, मुरलीवाला, नंदाचा लबेला. मनमोहन मनमोहन मुरलीवाला, नंदाचा लबेला. मनमोहन मुरलीवाला, नंदाचा लबेला. मनमोहन मुरलीवाला, नंदाचा लबेला. झाला ओ कृपेची रथ झाला.
विदुरा घरच्या भक्ती गण्या, विदुरा घरच्या भक्ती गण्या. परमानंदे झाला झाला, परमानंदे झाला. झाला. हो कुबजेसी रथ झाला. भक्ती सुखे सुखावला, भक्ती सुखे सुखावला. भक्ती सुखे सुखावला, सुखावला, सुखावला. भक्ती सुखे सुखावला. एका जनार्दनी दोन्ही माला, एका जनार्दनी दोन्ही माला. कुबजेसी रथ झाला. अलबेला अलबेला. ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली, तुकाराम. पुंडलिका वरदे.